मुलीच्या छातीवर बसून त्याची नळली दाबून मारेल आहे. माझ्या मुलीनं खाली बाथरूम करून दिलंय.
मला सकाळी फोन आला 7 वाजेला की म्हणे मुलीला शाट लागला, तिला दवाखान्यामध्ये ऍडमिट केले म्हणे.
मला न्याय पाहिजे साहेब तुमच्याकडून.
केस का घेतली नाही त्यांनी? आमची कंप्लेंट का नाही घेतली?
भुसावळ तालुक्यातील वाजोळा येथील 25 वर्षीय विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 25 रोजी समोर आली आहे. दरम्यान विवाहितेचा मृत्यू इलेक्ट्रिक शॉक लागून नसून पतीच्या मारहाणी दरम्यान गळा दाबून खून केल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. वाजोळा येथील दीपाली चेतन तायडे असे मयत विवाहितेचे नाव आहे. दीपाली चेतन तायडे ही विवाहिता भुसावळ तालुक्यातील वाजोळा गावात पती, सासू आणि 2 मुलं यांच्यासह वास्तव्याला होती. बघूया या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ वृत्तांत.
मुलीच्या छातीवर बसून त्याची नळली दाबून मारेल आहे. माझ्या मुलीनं खाली बाथरूम करून दिलंय.
माझ्या मुलीला वांजोळ्याला दिले मी. तिला मला सकाळी फोन आला की बा तुमच्या मुलग्याला शाट लागला, तिच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेले आहे. 7 वाजता मी तिथं 8 वाजायला गेला, तिथं बघितलं आम्ही तर पोरगी वाढली होती आणि तिला सगळं बघितलं मी तर तिला कुठेच काही लागलेलं नाही होतं. शाटचं जी काम नाही होता का काही असाच नाही होता आणि तिला रोजची तकलीफ होती.
नेमकी काय मागणी आता तुमची?
त्यांना
त्याला अटक करा.
कोणाला नेमकं कोणाला अटक करायची?
सासऱ्याला पण अटक करा.
जेवढे फरार आहे त्यांना सर्वांना
जेवढे घरामध्ये होते त्यांच्या सामने घटना झाली त्यांना तेवढं आणलं अटक करा.
त्यांना वरदलं नाही.
तुम्ही कोणा मुलीचे?
मी आजी.
आजी का?
रात्री तिला तिच्या बहिणीला फोन आला का बुवा ह्यो मला दारू पिऊन छातीवर बसून मारतोय, हा तू पप्पाला सांग का मला घ्यायला ये. तोपर्यंत सकाळी तिचा पप्पा येत नाही तोपर्यंत तिला घरामध्ये मारून टाकले.
ह्या मुलीला फोन आला.
मला फोन आला होता, दादा म्हणा 2-3 दिवस झाले मार ठोक करून राहिले बुवा, पप्पाला घ्यायला धाडून दे सकाळी. उद्याच्या दिवशी रात्रीच्या टायमाला तिने फोन केला असा घ्यायला.
कोण मारझोड कोण करताय?
तिचा घरचा नवरा तिचा.
कशावरनं मारझोड होत होती?
दारू पिऊन मारतो तो, तिला त्रास देतो. ते बरजाला गेले असेल पिऊ नको ते त्याने मारला असेल, छातीवर बसून मारतो म्हणे मला, असं सांगून राहिलं तिथे मला.